तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघ हा Maharashtra तील दुग्ध व्यवसायात ख्याती असलेला नामांकित दूध संघ असून गोकुळचे शेतीपूरक दुग्ध व्यवसायातील कार्य तसेच दूध संकलन, दुग्ध प्रक्रिया व वितरण व्यवस्था यांचे यशस्वी नियोजन हे शेतकऱ्यांच्या श्रमाचे आणि कामगारांच्या एकजुटीचे प्रतीक आहे, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे मराठी अभ्यास मंडळाचे व आयटकचे सदस्य कॉम्रेड डॉक्टर अरुण शिंदे यांनी केले. Maharashtra राज्याच्या निर्मितीमध्ये मुंबई शहराच्या जडणघडणीमध्ये कामगार संघटना, कामगार चळवळ, कामगार यांनी अतुलनीय योगदान दिले आहे. ज्या कामगारांच्या कष्टावर, घामावर संपत्ती निर्माण झाली व होत आहे त्यांनाच देशातील राज्यकर्ते विसरले आहेत. यापुढील लढा हा कामगार, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांचा न्यायवाटा त्यांना मिळेल यासाठी एकजुटीने लढवावा लागेल, असेही त्यांनी सांगितले. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध संघ, कामगार संघटना आणि संघ व्यवस्थापन यांच्या संयुक्त विद्यमाने आज गोकुळ प्रकल्प स्थळी कामगार दिन व Maharashtra दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कॉम्रेड डॉक्टर अरुण शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे उपस्थित होते. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की एखादी संस्था प्रगतीपथावरती नेण्यासाठी त्या संस्थेच्या कर्मचाऱ्यांचे योगदान फार महत्त्वाचे असते. तेथील कुशल कर्मचारी यांच्यामुळे संस्था बळकट होत असते. यावेळी कामगार दिनाच्या व Maharashtra दिनाच्या शुभेच्छा दिल्या. संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते शिवाजी विद्यापीठाचे मराठी अभ्यास मंडळाचे व ऐटकचे सदस्य डॉक्टर अरुण शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास गोकुळचे chairman Arunkumar Dongale, comrade doctor Arun Shinde, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, बोर्ड सेक्रेटरी प्रदीप पाटील, डेअरी महाव्यवस्थापक अनिल चौधरी, व्यवस्थापक प्रशासन रामकृष्ण पाटील, मार्केटिंग महाव्यवस्थापक जगदीश पाटील, व्यवस्थापक वित्त हिमांशू कपाडिया, हणमंत पाटील, संघटनेचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड सदाशिव निकम, अध्यक्ष Malhar Patil, comrade V. D. Patil, comrade Laxman Patil, comrade Datta Bachche, comrade Sambhaji Shelar, संघाचे अधिकारी व कर्मचारी आदी उपस्थित होते.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.